आम्हाला माहिती मिळाली होती की ससून रुग्णालयामधील जे काही बेवारस, मनोरुग्ण आणि वैफल्यग्रस्त जे काही रुग्ण आहेत, ज्यांना कोणी नाही, अशा रुग्णांना ससून हॉस्पिटलमधील डॉक्टर, अधिकारी तसेच ससून हॉस्पिटलचे जे अधिष्ठाता आहे त्यांच्या माध्यमातून त्या पेशंटला बेवारस ठिकाणी रात्री अपरात्री सोडण्यात येतं, जिथं निर्मनुष्य ठिकाणी सोडण्यात येतं. त्याच धर्तीवर आम्ही गेली 2 ते 3 महिने सापळा रचत होतो आणि सापळा रचत असताना आज 3 महिन्यानंतर मी ससून हॉस्पिटलच्या आउटगेटच्या बाहेर थांबलो होतो. त्या ठिकाणी मी माझी ऑटो रिक्षा घेऊन थांबलो होतो. थांबलो असताना तिथे डॉक्टर आदी नावाचे एक डॉक्टर आले. त्यांनी मला सांगितलं की बाबा असा असा एक पेशंट आहे जो कोण अननोन आहे, बेवारस आहे, त्याला कुणी नाही, अशा पेशंटला तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर मी त्यांना विचारलं, बाबा यांना सोडायचं कुठं? तर ते म्हणले अशा निर्जन स्थळी नेऊन ठेवा की जिथून तो ससून हॉस्पिटलमध्ये पुन्हा आला नाही पाहिजे आणि त्याचा तिथंच मृत्यू झाला पाहिजे. तर त्याला म्हटलं, बाबा मला काय एकट्याला ते जमणार नाही, तुमचा तो कोणीतरी माणूस द्या. तर स्वतः डॉक्टर आधी मला म्हटले की मी स्वतः येतो, माझ्यासोबत एक माणूस असेल, आम्ही त्याला सोडतो आणि तिथनं तुम्हाला फक्त निघून यायचं. मी म्हणलं ठीक आहे. तो पेशंट आम्ही आणला आणि तत्काळ मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या पेशंटला बसवलं आणि तत्काळ आमचे रुग्ण आधार फाउंडेशनचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत दादासाहेब गायकवाड यांना मी फोन केला आणि म्हणलं दादा असा असा प्रकार आहे. दादा म्हणले त्या पेशंटला ते कुठं घेऊन जातात पहिलं बघा, ते जर व्यवस्थित त्याची सोय करत असतील तर आपलं कार्य हे सफल होतंय, परंतु ते जर त्याला कुठेतरी निर्जन स्थळी टाकत असतील तर ते काय आपण पुढची काय असेल प्रोसेस कारवाई कायदेशीर ती करूयात. तसं दादासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी ते पेशंट घेऊन आलो आणि डॉक्टर आदी आणि त्यांचा एक सहकारी होता, ती यमा गाडी, माझ्याकडे गाडी नंबर आहे, डॉक्टर आदीचा नंबर बी आहे, ती गाडी घेऊन आम्ही या ठिकाणी आलो. इथं मेंटल कॉर्नर आहे बघा, आजूबाजूला मेंटल कॉर्नर आहे. हे विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचा चौक आहे. हे गाडी नंबर आहे बघा MH 14. मी दादासाहेबांना तात्काळ गाडी नंबर पाठवला होता, MH 14 EN 6729 हा त्यांचा गाडी नंबर आहे डॉक्टर आदींचा. माझ्याकडे मोबाईल नंबर देखील आहे, हे तुम्ही पाहू शकता. मेंटल कॉर्नरची हे जो रोड आहे आणि या ठिकाणी बाबा हे बघा अशा झाडाखाली जिथं साप, इंचू, काटे काही होऊ शकतं त्यांचं. बघा अजून सुई सुद्धा त्यांची हाताची निघालेली नाही. अशा अवस्थेमध्ये ससूनचे डॉक्टर आदी आणि त्यांच्यासोबत असलेले सहकारी त्यांनी या पेशंटला आणून सोडलेलं आहे. मित्रांनो, मी त्यांना विचारलं की बाबा हे पैसे जे तुम्ही रिक्षावाल्यांना देता, तर तो म्हणला आमचा एक कायमचा रिक्षावाला आहे, त्याला आम्ही 500 ते 1000 रुपये त्याला देतो एका पेशंट सोडण्यामागे. असे दिवस रात्रीत आम्ही 3 पेशंट सोडतो. मी त्याला विचारलं बाबा कोण येते रिक्षावर? तर त्यांनी नाव सांगण्यास नकार दिला, परंतु ते म्हणलं तो गावी गेला असल्या कारणाने मी तुम्हाला घेऊन जात आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना आवाहन करतोय की अशा बेवारस मनोरुग्ण पेशंटची हाल अपेष्टा झाली नाही पाहिजे. येथील जे कोणी आरोग्यमंत्री आहेत, तानाजी सावंत असतील, त्याचबरोबर दुसरे कोणी अजून अधिकारी असतील आरोग्य सेवेतले, त्या सर्वांना माझं सांगणं आहे आणि माझं त्यांना हे आहे की बाबा तुम्ही अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करणार आहात की नाही.